नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत पातळ पालक. पालकाची पातळ भाजी बनवत आहोत आपण. खूप मस्त होते ही भाजी, खूप छान लागते, चवीलाही तितकीच छान लागते आणि बनवायलाही सोपी आहे. खूप मस्त होते ही भाजी. भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर कशाबरोबरही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूप छान होते ही भाजी. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. पातळ पालक बनवत आहोत आपण, पालकची पातळ भाजी बनवत आहोत आपण. इथे आपण पालकची भाजी घेतलेली आहे. एक जुडी मोठी जुडी पालकची भाजी घेतलेली आहे. भाजी साफ करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली तीन चार वेळा आणि चिरून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. मी आधीच ही सर्व करून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला चिरलेली गरम पाण्यामध्ये घालायची आहे. एक पाच ते दहा मिनिट हिला उकडून घ्यायचं आहे आपल्याला. आता हिला आपण गरम पाण्यामध्ये घालूया. इथे गॅसवर मी एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये ही पालक मी घालत आहे. पालक आपल्याला एक पाच दहा मिनिट उकडून घ्यायचे. आता इथे पाण्यामध्ये ना आपल्याला पालक अशी चांगली दाबून उकडून घेऊया. ही पाच ते दहा मिनिट आपल्याला ही उकडून घ्यायचे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे, थोडं आता उकळून घेऊया. इथे दहा मिनटं आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे, उकळून घेतलेली आहे चांगली गरम पाण्यामध्ये. पाच ते दहा मिनटं चांगली उकळून घ्यायची, म्हणजे जेणेकरून भाजी चांगली शिजेल. आता ही उकळून झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि हिला फोडणी देऊया आपण आता दुसऱ्या भांड्यामध्ये. आता आपण इथे गॅसवर एक टोप ठेवलेला आहे, मोठा एक भांडं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण भाजी पालकची फोडणीला घालणार आहोत. इथे मी तेल घालत आहे, दीड चमचा तेल घातलं आहे. इथे आपण भांड्यामध्ये तेल घातलेलं आहे, दीड चमचा तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये मी दोन तेजपत्त्याची पानं घालत आहे. इथे तीन चार लवंग आणि तीन चार काळी मिरी आहेत त्या घालत आहे. एक मोठी वेलची घालत आहे. हे आता थोडं ना परतून घेऊया. आता हे खडे मसाले आहेत ते आपण तेलावर थोडे परतून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये जिरा घालत आहे मी एक चमचा. जिरा पण चांगला गरम झाला की याच्यामध्ये लसूण घालूया. लसूण मी इथे बारीक चिरून ठेवलेली आहे. एक अख्खा लसूणचा कांदा घेतलेला. लसूणची फोडणी देत आहोत आपण. आता हे चांगली लसूण जरा तेलावर परतून घेऊया. स्लो गॅस ठेवायचा आहे, फास्ट गॅस ठेवायचा नाही.
आता गॅस बारीक ठेवलेलाच आहे. आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे लाल तिखट टाकत आहे मी, थोडं तिखट, एक दीड चमचा टाकत आहे. इथे दीड चमचा मी लाल तिखट घातलेलं आहे. हळद घालूया, धनापूड घालत आहे, जिरापूड घालत आहे. इथे एक चमचा गरम मसाला घालत आहे. आता हे मसाले ना मिक्स करून घेऊया, तेलावर परतून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही. तर यामध्ये जे आपण पालक शिजवून घेतलेली आहे ती घालणार आहोत. संपूर्ण पाण्यासकट घालायचे. आपण हे पाणीसुद्धा वापरणार आहोत त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला वेगळं पाणी घालायची गरज लागणार नाही. आता इथे आपण पालक घातलेला आहे, चांगलं ढवळून घ्यायचं. आपण जे पाणी उकडलं होतं ते पण घातलेलं आहे, ते फेकून द्यायचं नाही, त्याच्यासकटच सर्व पालक वगैरे घालायचा. आता आपण हा पालक चिरून घेतलेला आहे. तुम्ही उकडून तो मिक्सरला लावून घेतला तरी चालेल, पण शक्यतो चिरून घेतलेला खूपच छान भाजीसाठी. आता ह्याला जरा उकळी येऊ द्यायचे. आता इथे पालकला चांगली उकळ आलेली आहे, बघू शकता तुम्ही, चांगलं उकळत आहे आणि त्याला आपल्याला चांगलं उकळून शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालत आहे. जितकी गरज असेल तेवढं घाला, मी हे सर्व घातलं आहे. ते मिक्स करून घेऊया. कांदा, खोबरा आणि त्याच्यामध्ये मी आलं पण घातलेलं आहे. असं ते वाटण आहे. त्याच्यामध्ये आपण हे वाटण मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये मीठ घालूया चवीसाठी. आता इथे वाटण घालून आणि मीठ घातलेलं आहे आपण, आणि मीठ घालून पालक आपण चांगला उकळून घेतलेला आहे. पाच मिनिट आपण ही भाजी आता शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये काय करायचं, यामध्ये मुगाची डाळ घालायची. मुगाची डाळ एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे तीन वेळा. आता ही डाळ आपण याच्यामध्ये घालूया. मुगाच्या डाळऐवजी चण्याची डाळ टाकली तरी चालेल. डाळ आपण नंतर घालत आहोत कारण मुगाची डाळ पटकन शिजते, त्याच्यामुळे ती आधी घालायची नाही, ती नंतरच घालायची. आता ही मुगाची डाळ शिजवून घेऊया आपण याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण काजूची पेस्ट घालत आहोत. इथे मी दहा काजूंची पेस्ट केलेली आहे, ती घालत आहे.
थोडं चवीसाठी, चव वाढवण्यासाठी मी काजूची पेस्ट घातलेली आहे, थोडा क्रीमपणा येण्यासाठी, क्रीमिशपणा. आता हे अजून पाच मिनिट आपण शिजवून घेऊया, जेणेकरून आपली डाळ शिजेल. इथे आपला आता पालक चांगला उकळलेला आहे, डाळ घातलेली आहे, डाळ पण बऱ्यापैकी आता शिजायला आलेली आहे. आता काय करायचं, रवी घ्यायचं, रवीने ना थोडं घुसळून घ्यायचं ह्याला अशा प्रकारे, जेणेकरून पालक थोडा हे होऊन जाईल, मेल्ट होऊन जाईल आणि सर्व मसाले वगैरे एकजीव होऊन जातील. रवीने अशा प्रकारे घोसळल्यामुळे काय होतं, पालक जो गोळा गोळा राहतो ना तो गोळा गोळा राहणार नाही. आपण चमच्याने उचलतो तेव्हा पालक एकदम गोळा गोळा येतो ना एक साईडला, तो तसा राहणार नाही, पालकची पानं वेगळी होऊन जातील. त्याच्यामुळे रवीने असं घोसळून घ्यायचं. आता इथे पालक आपण रवीने चांगला घोसळून घेतलेला आहे. पानं बघू शकता, गठ्ठा गठ्ठा राहायचा ना, ती थोडी वेगळी झालेली आहे. आता याला अजून पाच मिनिट चांगलं उकळून घेऊया. जितका चांगला शिजेल ना तितकं चांगलं उकळून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. डाळ पण आता हलकी शिजलेली आहे, थोडी अजून दोन ते तीन मिनिट मी चांगली शिजवून घेणार आहे, कच्ची ठेवायची नाही डाळ. आता हे दोन तीन मिनिट अजून शिजवून घेऊया आपण. इथे आपला पालक चांगला शिजलेला आहे, बघू शकता. फास्ट गॅसवर मी हा चांगला शिजवून घेतलेला आहे. डाळ पण आपली चांगली शिजलेली आहे, जास्त शिजवायची नाही, नाहीतर ती पूर्ण मेल्ट होऊन जाईल. याच्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घालत आहे, एक चमचा. कसुरी मेथीने छान वास येतो. कुठलीही भाजी वगैरे करायची असेल ना, कसुरी मेथी घालायची, खूप छान वास येतो. कोथिंबीर घालत आहे याच्यावर. आता इथे कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून आपण भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे, कोथिंबीर आणि कसुरी मेथी. इथे भाजी आपली चांगली झालेली आहे, शिजलेली आहे, बघू शकता. आपल्याला ती घट्ट करायची नाही आहे, कारण आपण ही पातळ पालक करत आहोत, त्याच्यामुळे ती जास्त घट्ट करायची नाही आणि जास्त पातळ पण ठेवायचं नाही, मीडियम ठेवायची. आपली इथे भाजी तयार झालेली आहे, आपला पातळ पालक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान झालेलं आहे. भाताबरोबर खाऊ शकता, चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात, खूप मस्त लागतं हे पालक, करून बघा. आता आपण हे सर्व करूया. इथे आपली पातळ पालक तयार झालेली आहे. पातळ पालकची भाजी आपली तयार झालेली आहे, खूप छान झालेली आहे, खूप मस्त झालेली आहे. भाताबरोबर खाऊ शकता, भातावर घालून किंवा चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते, खूप मस्त लागते, बनवायलाही सोपी आहे आणि पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. खूप मस्त भाजी आहे, तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.